खूप यमी आणि क्रंची पण आहे. मस्त बनवलंय. ऑसम.
नमस्कार, मी स्नेहा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिना आलाय आणि अळूची पानं म्हणजे अळूच्या वड्या करणार नाही असं होतं का? तर आज मी पण एक वेगळ्या प्रकारच्या अळूच्या वड्या तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या या छोट्याशा बागेत ही छोटी छोटी अळूची पानं आलेली आहेत. तर त्या ह्याच पानांपासून आपण आज वेगळ्या प्रकारची अळूची वडी करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर मी अशी 10-12 पानं काढून घेतली आहेत. तर चला आता सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला किसलेला ओला नारळ, 1-2 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर हे सगळं घेऊन आपल्याला पाणी न घेता वाटून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्याचं प्रमाण खूपच कमी घ्यायचं आहे. आता त्यानंतर जे आपल्याला त्याला अळूवडीला लावण्यासाठी जे लागणार आहे ते बेसन घेतलं आहे मी 2 कप. त्याच्यामध्ये आता आपण ते जे हिरवं वाटण केलं होतं त्यातलं ते 2 चमचे आपण साधारण ते घेणार आहोत. जास्त घ्यायचं नाही, 2 चमचे पुरेसं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा धणे पावडर, थोडं हिंग आणि 1 चमचा हळद टाकणार आहोत. यानंतर यात आपण तीळ घालून घेणार आहोत 1 चमचाभर पांढरे तीळ. नंतर चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत, कारण की तुम्हाला माहितीच आहे अळू खाजरे असतील तर ते घशाला खवखवतं, सो ती खवखव होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत. यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. आणि आता मी ह्याच्यात थोडासा गूळ ॲड करणार आहे, कारण की आंबट गोड चव खूप छान लागते, तर थोडासा चवीपुरता गूळ. आता हे सगळं मी एकत्रित मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. आणि आपल्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, एकदम थोड्या थोड्या प्रमाणानेच पाणी घ्यायचं आहे. आणि त्यातला गूळ पूर्ण वितळला पाहिजे. सो आता हे बघा, हे अशा प्रकारचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. शेवटला मी चमचाभर तेल ह्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि हे साईडला ठेवून घेते. आता अळूच्या पानाच्या मागच्या साईडला जे देठ असतं त्याचे जे जर सपोज थोडी जून असतील तर देठ जरा जाड असतं तर ते आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत सुरीनी. कोवळी पानं असतील तर काढायची गरजही नाही. मी हे थोडे काढून घेते. सो आता सगळ्या पानांचे मी आता हे देठ आणि या व्यवस्थित ज्या शिरा आहेत त्या काढून घेणार आहे.
आता अळूच्या पानांना आपण लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित लाटून घेणार आहोत आणि ही सगळी आता मी लाटून घेते पानं. आणि त्यानंतर आपण एका साईडला पाणी उकळवायला ठेवूयात, कारण की ह्या अळूवड्या आपल्याला उकडायच्या आहेत. सो आता ज्या ह्याच्यामध्ये मी अळूवड्या लावणार आहे त्याला मी जरा तेल लावून घेते व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये आपण एक पान ठेवून त्याला जो आपण बॅटर बनवलेलं होतं बेसनाचं आणि वाटणाचं, हे लावून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या वड्या आहेत मी त्या चौकोन आकारामध्ये करणार आहे, त्याच्यामुळे तो शेप आहे तो चौकोन मेंटेन करायचा. म्हणजे जिथे फोल्ड करायचं आहे ते व्यवस्थित पान फोल्ड करून घ्यायचं आणि तो चौकोन व्यवस्थित आकार झाला पाहिजे. सो आता हे सगळ्या मी पानं एकावर एक लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने चौकोन आकारामध्ये आपल्याला करायचं आहे. ह्याच्यावर आता मी थोडेसे पांढरे तीळ घालून घेते आणि आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनटं वाफवायचं आहे आपल्याला. सो आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. आपली 15 मिनटं झालेली आहेत. सो आपल्या अळूवड्या आता कापण्यासाठी तयार आहेत. हे बघा, आता हे असं एकदम स्क्वेअर बरोबर साईडनी ते सुटतो. सो पलटी मारून आपण ते असे वेगळे करून घ्यायचे आणि आता मी ह्याला व्यवस्थित स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेणार आहे. तर आता आपण ह्या वड्या कट करून घेऊयात. ह्या अशा वड्या एकदम झटकेपट होतात आणि बघा ह्याला असं छान लेअर येतात ह्याच्यामध्ये. जेव्हा आपण फ्राय करणार ना तेव्हा ते लेअर एकदम छान दिसतात. तर आता आपण हे फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी तेल गरम करून घेते. आता आपण ह्या ज्या अळूवड्या बनवल्या आहेत त्या मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना हलक्या हाताने फ्राय करायच्या, नाही तर ते जे लेअर आहेत ते सुटू शकतात. सो एकदम हळूवारपणे ते फ्राय करायचे आहेत. ते आता ह्या सगळ्या मी अळूवड्या आहेत त्या फ्राय करून घेणार आहे. आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे बघा ते लेअर खूप छान दिसतात. अशा अळूवड्या तुम्ही जरूर करून बघा, तुमच्या मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडतील. आता ह्या अळूवड्या आपल्या रेडी झाल्या आहेत. बघा छान गोल्डन ब्राऊन फ्राय झाल्या आहेत. हे आता मी काढून घेते आणि आता सर्व करते.
आपल्या अळूवड्या तयार आहेत, जरा वेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत. तुम्ही जर ऑफिस वुमन असाल माझ्यासारखे असतं, झटपट होणाऱ्या गोष्टी आपल्याला आवडतात. सो ही देखील झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. I hope चांगलीच होणार, कारण की ह्या खूपच छान लागतात आणि वेळही कमी लागतो. सो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.